प्रत्येक रविवारी आम्हाला एक उत्सुकता लागलेली असते. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हटलं की एक समीकरण जुळलेलं आहे. रविवार आला की रोज नवीन नवीन लोकांचा आमच्यामध्ये प्रवेश होत असतो. आज मला मनापासून आनंद होत आहे की बोरगाव गावामधील मला वाटते सतत 3 रविवारी आपला थोडा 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 प्रवेश होत चालला आहे. हे बोरगाव गाव असं पूर्ण आपल्याला असं करायचं आहे की मला वाटतंय मिलिंद दादा का पुढच्या काळामध्ये बोरगावमध्ये फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच असेल, असं आपल्या माध्यमातून आपण सर्वजण कराल. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आज मिलिंददादा देशमुख प्रवेश करतात, त्यांचं मनापासून मी स्वागत करतो. विलासदादा देशमुख प्रवेश करतात, त्यांचं स्वागत करतो. दिलीपदादा देशमुख आपल्यामध्ये प्रवेश करतात, त्यांचंही स्वागत करतो. शांताराम बारकू पाटील त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. रामदासदादा पाटील यांचंही मनापासून स्वागत करतो. भालचंद्रदादा पाटील यांचंही मनापासून स्वागत करतो. प्रल्हादजी दलवी यांचंही मनापासून स्वागत करतो. तुकारामदादा पाटील यांचंही स्वागत करतो. सुजल देशमुख, सुनील जाधव, प्रथमेश देशमुख यांचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर एक विश्वास दाखवून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आणि आमच्याही राष्ट्रवादीच्या जुन्या कार्यकर्त्यांनी आपल्यावर विश्वास दाखवून एकामेकाचं मनोमिलन करून आपण आज मोठ्या संख्येने राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करताय. मी तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मान सन्मान, तुमच्या सुखात दुःखात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या सोबत असेल असा मी या प्रसंगी आपल्याला शब्द देतो. बाईंनी सांगितलंय, आपण प्रत्येक रविवारी अनेक भागातून आपल्यामध्ये प्रवेश होतो. त्यामध्ये खोपोली शहर असेल, प्रामुख्याने खालापूर असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, नेरळ असेल, प्रत्येक वेगवेगळ्या भागामधून आपल्याकडे प्रत्येक रविवारी छोटा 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 प्रवेश होत असतो. थेंबे थेंबे मेरगडे साहेब तळे साचे, त्या पद्धतीने आमचं काम चाललंय. मी आमच्या प्रथमेश पुणेकरांना साहेबांना सांगेन, मला कोणाचं आव्हान स्वीकारायचं नाहीये, परंतु मला ही निवडणूक लढवायची लढवायची आणि ती यांच्या सर्वांच्या माध्यमातून जिंकायची आहे. आव्हान देत राहणारा देत राहू द्या, मी माझ्या पद्धतीने काम करेल आणि ही लढाई जिंकण्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते आजपासून नाही तर अनेक दिवसापासून सज्ज आहेत आणि ती लढाई आम्ही चांगल्या पद्धतीने जिंकण्याचं पुढच्या काळामध्ये काम करू. मला कोणी काय केलं आणि कोणी काय करतंय त्याची मला काही पर्वा नाही, पण मी चांगलं वागेल, मी चांगलं काम करेल, हेच मी ध्येय माझ्या डोळ्यासमोर मनासमोर ठेवून मी काम करत राहील. आणि ही निवडणुकीला आम्ही सर्वजण यामधला इथं बसलेला कुठलाही माणूस असा नाही की प्रत्येक जण सुधाकर घारे आहे, प्रत्येक जण उमेदवार आहे, तो प्रत्येक जण सुधाकर घारे म्हणून लढणार आहे आणि म्हणून मी ही निवडणूक जिंकणार आहे. आपण सर्वांनी लक्षात ठेवावं. मला कोणाच्याही आव्हानाची काही गरज नाही आणि ज्यांना ज्यांना आव्हान द्यायचं आहे ते आता आता बोलून काय फायदा आहे? ती निवडणूक जिंकल्यानंतर आपल्याला समजणार आहे आव्हान कसं आहे, आव्हान कसं होतं, आव्हान कोणी स्वीकारलं, आव्हान कसं पेलवलं, हे आपण पुढच्या काळामध्ये करत राहू. आपण पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी मिलिंददादा प्रत्येक गावात आम्ही जातोय. आजपर्यंत मला वाटतं आम्ही 125 ते 150 गावामध्ये गेलो असेल, प्रत्येक बूथवर गेलो. बाईंनी सांगितलं हे ना या या या. प्रत्येक गावामध्ये गेलो, प्रत्येक बूथमध्ये गेलो आणि सर्वांना, महिला भगिनी असतील, युवक असतील, युवती असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, त्यांना भेटून त्यांच्याशी एक संवाद करून त्यांचे जे अडचणी असतील, त्यांचे जे प्रश्न असतील ते कशा पद्धतीने मार्गी लावता येतील यासाठी आम्ही सर्वजण प्रत्येक गावात जातोय. आणि जे बाकी राजकीय विषय आहेत ते आम्ही आम्ही जपून ठेवले. तर निवडणूक लागू द्या, मग आपण ते काढू. मिरगणे साहेब, लगेचच कशाला आम्ही संवाद करू तुम्हाला ना? जेव्हा जेव्हा वेळ येईल त्या वेळेला आम्ही प्रत्येक जण व्यवस्थित त्या पद्धतीने उत्तर देत राहू. आणि आपली पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी प्रत्येक गावात जातोय. मला वाटतं आम्ही काल उमरोली वार्ड सुरुवात केली, उमरोली वार्डची सुद्धा आज समाप्ती होईल. त्यानंतर आम्ही सावेले वार्ड करणार आहेत, नंतर बीड जिल्हा परिषद वार्ड करणार आहेत, कर्जत शहर करणार आहेत, त्यानंतर खोपोली असेल, खालापूर असेल. म्हणजे अजून आमचा महिना महिन्याचा दौरा दौरा आहे आणि तो दौऱ्यामध्ये आम्ही प्रत्येक माणसापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत जाऊन आमची ध्येय धरणं, आमची भूमिका, त्यांच्याशी संवाद करून त्यांच्या अडचणी समजून घेऊन त्यांना कसं पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी जी ताकद द्यायची आहे ते ताकद देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही करत राहू. आणि हे सर्व करत असताना येणारी निवडणूक आपण सगळं आपल्या सर्वांना माहिती आहे तर 2024ची निवडणूक आपण नुसतं बोलतोय 2024, 2024, 2024 येऊन 6 महिने झाले. आता फक्त आपल्या समोर भाई 2 किती 3 महिने बाकी आहे. आणि त्या 3 महिन्याच्या लढाईमध्ये आपल्याला सर्वांना चांगल्या पद्धतीने सर्वांनी स्वतःला सुधाकर घारे समजून आपल्याला लढायचं आहे आणि लढून सुद्धा ही निवडणूक जिंकायची आहे. यासाठी आपल्या सर्वांना आजपासून काम करायचं आहे. मला अनेक जण सांगत असतात, भाऊ तुम्ही गाव दौरा सुरू केला, तुम्ही गाव दौरा सुरू केला का? त्यांनी पण गाव दौरा सुरू केला म्हणून त्यांनी म्हणजे कोणी अजून आमदार साहेब असेल त्यांनी केला असेल, महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुरू केला असेल. मी त्यांना सांगत आलो, 2017 पासून आपण विविध कार्यक्रम घेतले, त्यामध्ये अनेक महिलांचा सन्मान असेल, वारकरी संप्रदायाचा सन्मान असेल, त्यामध्ये शर्यती असतील, त्यामध्ये रोजगार मेळावा असेल, त्यामध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव असेल, म्हणजे असा कुठला कार्यक्रम नाही का तो आपण घेतला नाही. आपण घेतल्यावर त्यांची कॉपी मात्र होत असते, पण कॉपी करून विद्यार्थी कधी पास होत नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यासाठी अभ्यास करावा लागतो ना. आमची संघटना मनापासून अभ्यास करते. कॉपी करणाऱ्या माणसाला पुन्हा एकदा रिपीट व्हावं लागेल हे आपल्या माध्यमातून मी त्यांच्यापर्यंत हा निरोप माझा पोहोचवण्यासाठी मी विकास मिरगणे साहेबांना सांगू इच्छितो. आणि आपण चांगल्या पद्धतीने सर्वजण मला सपोर्ट करताय. आपण अनेक गावामधून चांगल्या पद्धतीने जे आपल्याला आपण बघितलं असेल, मी सर्व कार्यकर्त्यांना मागच्या मला वाटतं एप्रिल महिन्याच्या मिटिंगमध्ये आपण एक आव्हान केलं होतं, आपल्या परिसरामध्ये ज्या ज्या गावामध्ये पाणी टंचाई असेल, ज्या ज्या गावामध्ये शैक्षणिक व्यवस्थेची काही अडचण असेल तर आपण ती कार्यालयामध्ये कळवावी. आपल्याला ते पाणी टंचाईसाठी आपण सर्वजण पक्षाच्या माध्यमातून जिथं आवश्यकता आहे तिथं आपण सुरक्षित तात्पुरत्या स्वरूपामध्ये जर टँकर देऊन त्याची ताण भागवण्याचा करू. मला वाटते 100हून जास्त गावात कारवटे सर आपण परिसरामध्ये 100हून जास्त गावात आपला रोज टँकर चालत होते, त्या गावामध्ये आपण टँकर जाऊन पाणी पुरवठा करत होतोय. आपण जर बघितलं असं आमच्या अशोक दादा मेसकर पण तिथं बसलेले आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं बाबा आम्हाला बोरिंगमध्ये पंप पाहिजे, त्यांनाही आपण पंप देऊन त्यांच्या गावाची ताण भागवण्याचं काम तात्पुरत्या स्वरूपात का होईना पण आपण करण्याचं काम केलं. पुढच्या काळामध्ये आपल्याला त्यासाठीच खऱ्या अर्थाने ही निवडणुकीला सामोरं जायचं आहे. आणि कर्जत तालुका असेल, खालापूर तालुका असेल, खोपोली शहर असेल, माथेरान असेल, हे टँकर मुक्त गाव आपल्याला आपला मतदारसंघ करायचा आहे. आणि येणाऱ्या कुठलाही विकास असेल तो विकास आपल्याला जोमाने करून तालुक्यामध्ये असं कोणी म्हटलं नाही पाहिजे का हा विकास बाकी राहिलाय. तर आता मला या अगोदर कोण आमदार होते, कोण खासदार होते, कोण मंत्री होते याच्याशी मला काही घेणं देणं नाही. परंतु त्यांनी काय केलं नाही हे मी काय दाखवत बसणार नाही. फक्त मी काय केलं पाहिजे हे मला लोकांना सांगायचं आहे आणि पुढच्या काळामध्ये मी ते सांगेल. आणि चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपण ही निवडणूक लढू आणि लढून आपण जिंकू, इतकाच आत्मविश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.